महसूल वाढीसाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे मात्र विरोधी पक्षाचा आरोप आहे की दारूच्या माध्यमातून महसूल वाढीचा जो प्रयत्न आहे सरकारचा तो अतिशय निंदनीय जी काही समिती तयार करण्यात आलेली आहे ती जी काही महसूलात चोरी होते आणि राज्याच्या तिजोरीत जो महसूल यायला पाहिजे तो काही लोक आपल्या तिजोरीत घेऊन चाललेले आहेत किंवा तो बुडवत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करून त्यामुळे त्यात योग्य रॅशनलायझेशन करून राज्याचा महसूल राज्याला कसा मिळेल या संदर्भातली समिती तयार करण्यात आलेली आहे विरोधी पक्षाचं कामच असतं टीका करून ते टीका करत असतात आज मुनगंटीवार तुमच्या कार्यक्रमाला अनुपस्थित आहे महाराज आहे मानले जाते सुधीर भाऊंनी मला स्वतः फोन केला होता त्यांनी सांगितलं की माझं काही वैयक्तिक काम आहे त्याच्यामुळे मी येऊ शकत नाहीये चंद्रपूर मध्ये त्यांची इच्छा होती ते म्हणाले जेव्हा पहिल्यांदा येतात त्यामुळे माझी इच्छा आहे पण माझं वैयक्तिक त्यांनी सांगितली काय अडचण आहे त्यामुळे कुठेही नाराजीचा विषय नाहीये प्रत्येक वेळी प्रत्येक जण हजर राहू शकतो असं नाही त्यामुळे ते त्यांची काही वैयक्तिक कारण होते त्यामुळे आज नाही आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पक्षांतर्गत हा जो वाद आहे हा वाढत चाललाय आहे विशेषतः लोकसभेत पाहण्यात आला विधानसभेत पाहण्यात आला कुठलाही वाद नाही आहे तुमच्या मनात वाद आहे आमच्या पक्षात वाद नाही महसूल साठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे आरोप आहे की दारूच्या माध्यमातून महसूल वाढीचा जी काही समिती तयार करण्यात आलेली आहे जी काही महसूलात चोरी होते आणि राज्याच्या तिजोरीत जो महसूल यायला पाहिजे तो काही लोक आपल्या तिजोरीत घेऊन चाललेले आहेत किंवा तो बुडवत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करून त्यामुळे त्यात योग्य रॅशनलायझेशन करून राज्याचा महसूल राज्याला कसा मिळेल या संदर्भातली समिती तयार करण्यात आलेली आहे विरोधी पक्षाचं कामच असतं टीका करून ते टीका करत असत आज मुनगंटीवार तुमच्या कार्यक्रमाला अनुपस्थित आहे महाराज आहे त्यांचे असं मानले जाते सुधीर मला स्वतः फोन केला होता त्यांनी सांगितलं की माझं काही वैयक्तिक काम आहे त्याच्यामुळे मी येऊ शकत नाहीये चंद्रपूर मध्ये त्यांची इच्छा होती ते म्हणाले जेव्हा पहिल्यांदा येतात त्यावेळी माझी इच्छा आहे पण माझं वैयक्तिक त्यांनी सांगितली काय अडचण सा आहे त्यामुळे कुठेही नाराजीचा विषय नाहीये प्रत्येक वेळी प्रत्येक जण हजर राहू शकतो असं नाही त्यामुळे ते त्यांची काही वैयक्तिक कारण होते त्यामुळे आज नाही आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पक्षांतर्गत हा जो वाद आहे हा वाढत चाललाय विशेषतः लोकसभेत पाहण्यात आला विधानसभेतील पाहण्यात आला कुठलाही वाद नाही आहे तुमच्या मनात वाद आहे आमच्या पक्षात वाद नाही